ओहो, आहा, अरे अरे अरे, ओहो ओहो, वाटलं नाही असं. असं झालंच कसं, मला कळालं नाही. सोनोग्राफी केल्यानंतर मला कळालं. ओहो, बरं झालं, बरं झालं सोनोग्राफी केली. मॅडम, काहून काय झालं? काही परेशानी आहे काय? काही प्रॉब्लेम आहे काय? काय झालं मॅडम? सगळं व्यवस्थित आहे ना सगळं? लेकरू तर चांगलं आहे ना? काय झालं बाई डॉक्टरीन बाई? सगळं व्यवस्थित आहे ना सगळं? तुम्ही तर म्हणत होत्या आतापर्यंत लेकरू चांगला आहे, माई बी चांगली आहे. माई तर आहेच चांगली, पण अंदर तुम्ही सोनोग्राफी करता, हो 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 काऊन करत होत्या? सगळं बरोबर तर आहे ना? अरे मावशीबाई, तयारी करा तुम्ही. डिलिव्हरीची तयारी करा लागते, डिलिव्हरीची तयारी करा लागते, भरती करा लागते ताईला, डिलिव्हरीला भरती करा लागते. आणि कुठे गेले यांचे मिस्टर? कुठे गेले? आहे तो बाहेर बसला आहे. काऊन? तुम्ही तर म्हणत होत्या 10 तारीख आहे, आता डिलिव्हरी नाही ना, सोनोग्राफी करायला नेल्या ना, आता डिलिव्हरी म्हणता काय? नाही नाही मावशीबाई, ऐका तुम्ही, बाळाची वाढ पूर्ण होऊन गेली, बाळ बाहेर यायला तयार आहे. बाळ थोड्या वेळात बाळ पोटामध्ये शी पण करू शकते. अर्जंट एमर्जन्सी आपल्याला सीझर करावं लागणार आहे ताईचं, एमर्जन्सी. अमाय, काय डॉक्टरीन बाई, असं कसं बा? आता वेळेवर सांगून राहिल्या तुम्ही, 10 मिनिटानं संडास करू शकते म्हणता पोटात. तुम्ही तारीख 10 तारीख दिली होती, आता म्हणता आता एमर्जन्सी करायला लागते म्हणता. हे काय असं कसं तुमचं? मावशीबाई, ते तारीख दिली होती, पण ते तारीख फक्त अंदाजे तारीख देतो आम्ही. आम्ही निश्चित तारीख नसतो सांगत, आम्ही अंदाजे देत असतो. त्याच्या अगोदर पण होऊ शकते, मी म्हटलं होतं तुम्हाला, त्याच्या अगोदर पण होऊ शकते, नंतर पण होऊ शकते. पण जेव्हा मी आता म्हणून मला शंका राहते आम्हाला, म्हणून शेवटच्या वेळेस महिनाभराच्या अगोदर आम्ही एक सोनोग्राफी करून घेतो. आणि या सोनोग्राफीमध्ये आम्हाला बाळाची पोझिशन, बाळाची वाढ सगळं कळायला जाते, सगळं कळते आम्हाला. आणि मला असं दिसलं आता बाळाची पूर्ण वाढ होऊन गेली, बाळ बाहेर येण्यासाठी तयार आहे. 10 मिनिटात जर इमर्जन्सी नाही केलं तर बाळाला काही पण होऊ शकते. तुमची जबाबदारी आहे. मा नाताले आणि मा सुनीले काही झालं नाही पाहिजे. आणि जर का मा नाताले मा सुनीले काही झालं, आम्ही केस करतो तुमच्या दवाखान्यावर. 10 तारीख सांगून राहिले, सोनोग्राफी करायला नेऊन राहिले ना, डिलिव्हरीला सांगून राहिले. मावशीबाई, मावशीबाई, शांत शांत राहा, काही नाही होत, आम्ही नॉर्मल करतो, सगळं ठीक करतो आम्ही. ते फक्त तुम्ही इमर्जन्सी फटाफट. यांचे मिस्टर कुठे गेले? मिस्टर कुठे गेले यांचे ते सांगा अगोदर. या सगळ्या गोष्टी नंतर करू आपण, टाइम नाही राहिला आता. अर्जुन, ए गंगा, यमुना, घ्या गं लवकर लवकर या पेशंटला डिलिव्हरी रूम मध्ये घ्या पटकन, सीझर रूम मध्ये घ्या पटपट, चला पटकन. अरे अर्जुन, अरे अरे अर्जुन रे.
आई, काय झालं, काय झालं आई? तू काऊन एवढी एवढी भेली सारखी काऊन आहे तू? काय झालं?
अरे अर्जुन, पाय ना, कायले सोनोग्राफी करायला नेलं ना, म्हणते डिलिव्हरी करायला लागते म्हणते. बाळ म्हणते 10 मिनिटात येवायला तयार आहे म्हणते, नाही आणलं, नाही आलं बाहेर तर काय म्हणते गड्या त्या शी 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 करण म्हणते पोटामध्ये.
काय आई, असं कसं? तिच्या पोट नाही दुखत, काही नाही, चांगली जेवली, चांगली कामं केली आणि आता म्हणते बाडेवाले तयार आहे म्हणते. बोला बरं डॉक्टर पहिले.
ते गेल्या त्या सिजर करतो म्हणते बापा, सिजर रूम मध्ये नेलं बापा आता तिले. दोघी तिघी नर्सा आणि डॉक्टरीन सिजर रूम मध्ये नेलं.
काय अचानक सिजर डॉक्टर बाई मॅडम?
कोण आहे? अर्जुन कंजूसे.
मी हा काहून काय झालं? मा बायकोच्या पोट नाही दुखत, काही नाही, आणि कसं तुम्ही डिलिव्हरी करता तिची आणि कसं सिजर करता? तुमच्या मॅडमला बोलवा, मॅडमला बोलवा तुमच्या.
मिस्टर अर्जुन कंजूसे, तुम्ही आत या, सही करायला सही द्या, एक सही, साईन लागते तुमची, साईन द्या तुम्ही.
अरे हाट, मी कायले साईन देऊ? मी नाही साईन देत, साईन देतच नाही मी. डॉक्टर बाईला बोलवा तुमच्या.
मिस्टर कंजूसे, तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा, इमर्जन्सी आहे, नाहीतर मुलाला बाळाला दोघाला काहीतरी होऊ शकते. तुम्ही साईन द्या, लवकर साईन द्या तुम्ही. आणि काय ते 10,000 रुपये भरा पटकन काउंटरवर.
असे कसे डॉक्टर सोनोग्राफी करायला नेलं ना सिजर करतो म्हणते, लूट मचवली, लूट मचवली. 10,000 भरा म्हणते, 10,000 काय ते 10,000 भरू?
मिस्टर कंजूसे, जाऊ नका त्या रूममध्ये. हो ना, 10 तारीख दिली म्हणते आणि आताच म्हणते सिजर करायचं, सोनोग्राफी करू म्हणते, नाही केली असती सोनोग्राफी तर. मिस्टर अर्जुन, बाहेर बाहेर थांबा, बाहेर थांबा, इमर्जन्सी आहे, इमर्जन्सी आहे म्हणतो, बाहेर थांबा जरा.
नाही मॅडम, तुम्ही सांगा मला, आम्ही सोनोग्राफी लिहिलो, तुम्ही 10 तारीख दिली, सोनोग्राफी करायला नेलं तुम्ही आणि डायरेक्ट सिजर करायचं सांगितलं.
मिस्टर अर्जुन, चला चला, सही घ्या, सही सही द्या तुम्ही, सही करा.
थांबा ना हो सिस्टर, थांबा जरा. तुम्ही जाणून बुजून सिजर करून राहिल्या मा बायकोच्या, करून राहिल्या. मा बायकोच्या सिजर नाही आहे, मा बायकोची नॉर्मल डिलिव्हरी आहे. सिजर काऊन करून राहिल्या तुम्ही?
अरे बा, आता तिथं तुम्ही काय बोलले होते का अतिशायने आम्ही नाही आहो, आता काहून असे असे अडाण्यासारखे बोलत आहे तुम्ही? तुम्ही मी समजावते ना तुम्हाला, मी सगळं समजावते तुम्हाला. जीवा मरण्याचा प्रश्न आहे अर्जुनजी. मिस्टर अर्जुन कंजूसे, तुम्ही बसा थोडं, त्या पेपरवर साईन करून द्या प्लीज, समजून घ्या, शिकले सवरले हा तुम्ही. मी येते आणि समजावते तुम्हाला, अगोदर मला इमर्जन्सी करू द्या. या मिस्टर कंजूसे, या आणि बाहेर बाहेर या. चला सही करा, चला.
हे पा मॅडम, मा बायकोले मा लेकराले काही झालं नाही पाहिजे, आताच सांगून देतो. काही झालं तुमची खेर नाही, मग केस लावतो तुमच्या दवाखान्याले.
काही नाही होणार, काही नाही होणार, तुम्ही फक्त साईन द्या. आणि काय म्हणते ते ऐका, नर्स आहे तिथे, त्यांचं ऐका तुम्ही, आम्ही सगळं ठीकच करतो, काही नाही होत आहे, ठीक आहे. जा आता बाहेर जा, बाहेर थांबा, कृपया करून, कृपा करून बाहेर थांबा, असं अडाण्यासारखं नका वागू, जा बाहेर थांबा. अर्जुन, काय झालं, काय म्हणतात, करून राहिले का सिजर, केलं का सुरू?
माहित नाही आई, केलं वाटते, केलं सुरू ते ना सिजर करायला केलं सुरू, इमर्जन्सी.
मिस्टर अर्जुन कंजूसे, द्या सही, सही सही करा बरं, या कागदांवर सही करा.
हे कागद कशाचे आहे? काही धोका तर नाही ना माझ्या बायकोच्या जीवाले, माझ्या लेकराच्या जीवाले? मी सही देत नाही, मी सही देत नाही. मी तुमच्या मी मी सही देऊन तुम्हाला प्रोटेक्शन देत नाही. मा बायकोले मा लेकराले काही झालं, जबाबदारी तुमची, पुऱ्या हॉस्पिटलची जबाबदारी. मी सही देत नाही, मी सही देणारच नाही, नाही देणार मी सही.
सही देऊच नको अर्जुन, सही घेतेत ना हे जबाबदारीतून मुक्त होऊन जातेत, मग झालं गेलं तर ते तुमचं, तुम्ही सही दिली आहे म्हणते, सही देऊ नको बिलकुल, बिलकुल सही देऊ नको. आणि हे पोट दुखलं नाही तिचं काही नाही ना, तिने भरती केलं, सिजर करायला नेलं, सही देऊ नको बिलकुल. पाहू समोरची समोर पाहू, सही बी देऊ नको आणि पैसे बी भरू नको, एकही रुपया भरू नको. अरे बा मावशीबाई, तुम्ही समजून काऊन नाही घेत, तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या. अरे बा, टाईम आला होता त्या लेकराचा, टाईम आल्यावर लेकरू जर पोटात राहिला तर पोटात शी करू शकते आणि पोटात शी केली की लेकराच्या जीवाला धोका असू शकतो, म्हणून आमच्या मॅडमनी ताबडतोब सिजर रूम मध्ये घेऊन सिजर सुरू केलं.
पैशाची फिकर केली नाही. पैसे भरायच्या अगोदरच त्यांनी सिजर सुरू केलं. साईन घेवायच्या अगोदर त्यांनी सिजर सुरू केलं. का? कारण की धोका होता. 10 मिनिट फक्त वेळ होता. एमर्जन्सी, त्यांनी एमर्जन्सी पूर्ण तयारी केली त्यांनी. कशासाठी?
सिस्टर, पण तिच्या पोट नाही दुखलं, तिच्या तब्येत खराब नाही, चांगली जेवली, चांगली कामं केली आणि आम्ही इकडे आलो सोनोग्राफी करायला. कालच्याच होता वारा, कालच्याच होता सोनोग्राफीच्या. कालही आलो होतो. मॅडम होत्या नाही दवाखान्यात, मॅडम होत्या नाही. आम्ही वापस गेलो. आज आलो सोनोग्राफी करायला तर मॅडम म्हणते 10 तारीख आहे डिलिव्हरीची, आज आपण सोनोग्राफी करून घेऊ, बाळाची आपण पोझिशन पाहून घेऊ, असं मॅडमनं म्हणलं. सोनोग्राफी करायला अंदर नेलं ना, सिजरच करायचे आहे म्हणते, सिजरच करायला घेऊन गेले डायरेक्ट. सिस्टर, जर आम्ही कालच आलो असतो, कालच मॅडम भेटले असते आणि कालच सोनोग्राफी केली असती तर कालही असंच सांगितलं असतो का सिजर करायचे आहे, चला सिजर रूममध्ये एमर्जन्सी 10 मिनिट, भागो भागो दौडो दौडो, भरो पैसा लगाव साईन, ऐसाच बोलते. तुम्हाला ठरला ठुरला प्लान रहता है तुम्हारा. डिलीवरी का तारीख 10 बताओ और 10 दिन पहले तुम सीजर कर देते हो और पैसा ले लेते हो पेशेंट से. नॉर्मल डिलीवरी का इतना नहीं मिलता, सीजर का ज्यादा मिलता है. तुम गरीब लोग नहीं देखते, कुछ नहीं देखते, बस अपना धंधा चलाते हो.
हे बघा मिस्टर कंजूसे, आमच्याकडे खूप असे पेशंट येतात सोनोग्राफी करायला. सर्वांना आम्ही सिजर सांगत नाही, सर्वांची डिलिव्हरी करत नाही वेळेच्या अगोदर. असे काही काहीच अशा केसा येतात, महिन्याच्या 2-3 केसा तर अशा असतात आमच्याकडे की सोनोग्राफी करायला आल्या आणि सोनोग्राफीमध्ये बघितलं तर मुलाची पूर्ण, बाळाची पूर्ण वाढ झालेली असते आणि बाळाची वाढ झाल्यानंतर सिजर करणं जरुरी असते, म्हणून मॅडम करतात. पैशासाठी मॅडम करत नाही मिस्टर कंजूसे. हां, काय म्हटलं मिस्टर कंजूस, मिस्टर कंजूसे, अर्जुन कंजूसे. आता तोंड गोड करा आमचं, मिठाई पेढा काही चारा आम्हाला आता. हं? <laughs> आता आता तरी सही करून द्या बा. आता झालं ना सगळं, बाळाची आई पण ठीक आणि बाळ पण एकदम तंदुरुस्त आहे. तर आता सही करून द्या तुम्ही आता. आणि अगोदर आता 15,000 भरा आता बस.
मॅडम, पण सही करणं जरुरीच राहते काय? नाही केली तर नाही चालत काय?
कसं समजून सांगू मिस्टर अर्जुन तुम्हाला? साईन कशाची आहे? ॲडमिट जो फाईल आहे ना, ॲडमिट फाईल, त्याच्यावर साईन हवी असते. आणि पेशंट सिरियस असो नसो, साईन तर हवीच असते ना.
नाही, जेव्हा नॉर्मल राहते तेव्हा तुम्ही असं एकदम असं घाईघाईनं साईन मागत नाही, बादमध्ये मागता. जेव्हा असं क्रिटिकल राहते, जेव्हा असं एमर्जन्सी राहते, तेव्हाच तुम्ही साईन मागता.
ते कसं असते ना मिस्टर अर्जुन, ती जी फॉर्मॅलिटी आहे ती आम्हाला पूर्ण करायची असते. आणि जसं तुम्ही समजता की आमच्यावर जबाबदारी राहत नाही, हे सरासर चुकीचं आहे. पूर्ण जबाबदारी आमच्यावरच राहते आणि साईन फक्त याच्यासाठी घेतली जाते की
की काय झालं पेशंटले का पेशंटच्या रिलेटिव्हनं साईन दिली तर आमची जबाबदारी होतीच नाही. यांनी ट्रीटमेंटला होकार दिला तेव्हाच आम्ही ट्रीटमेंट सुरू केली, असं तुम्ही निघून जाता ना, फसतो आम्ही. आम्ही त्याच्यात मग काहीच करू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्ही सही घेता.
नाही नाही मिस्टर अर्जुन, तसं नसते. ती साईन घेणं आम्हाला जरुरी राहते. आणि जर मला असं राहिलं असतं की जीव जातो का नाही जातो का, मी माझ्यावर जबाबदारी नाही घेतली असती तर मी सीझर सुरू केलंच नसतं. साईनच्या अगोदर मी सुरू करून दिलं होतं. जेव्हा तुम्ही आत आले तेव्हा अर्धपुर्ध झालेलं होतं, अर्ध झालेलं होतं जेव्हा तुम्ही आत घुसले आणि तुम्ही निघाल्यानंतर अर्ध झालं. आणि तरी पण तुम्ही साईन केली नाही आणि पैसे भरले नाही, तरी पण मी पूर्ण केली. जबाबदारी माझ्यावर होती. पहिले महिन्यापासून तर शेवटपर्यंत जबाबदारी ताईची माझ्यावर होती. तर मी माझ्या जबाबदारीला कशी नाकारू? हं? ती तर तारीख तर बाई पण मला हे नाही समजलं बा, तुम्ही तारीख 10 दिली होती, एवढी 10 म्हणजे एवढी अंदाजी तारीख म्हणजे एवढी लंबी तारीख का अंदाजी 20-25 दिवस? ते कसं असते ना मावशीबाई, आम्ही डॉक्टर आहो, आम्ही जीव वाचवतो, पण आम्ही देव नाही ना. हं? जीव तर देवाच्याच हाती असतो ना, आम्ही देव नाही, आम्ही फक्त डॉक्टर आहे. आम्ही तुमच्या आमच्यासारखे सगळे मानवच आहे, फक्त आमच्यामध्ये हुनर आहे, आम्ही शिक्षण घेतलं म्हणून आम्ही माणसाचा जीव वाचू शकतो, पण शेवटी सगळं देवावरच असते. आम्ही सुद्धा जेव्हा ट्रीटमेंटला सुरू करतो तेव्हा देवाला हात जोडतो, देवालाच मागणी करतो, देवा आमचं ऑपरेशन सक्सेसफुल कर. करता धरता देव आहे, आम्ही तर त्यांचे पुतळे आहे मावशीबाई. म्हणून मी तारीख दिली 10, बरोबर आहे, 10 तारीख मी दिली होती, पण एवढा अंदाज एवढा खरा नाही होऊ शकत ना, देव पण कधी कधी खरा नाही होत, तर आम्ही तर मानवच आहो ना, ते असं असते मावशी. चला ठीक आहे, झालं मस्त झालं, बाळ पण तंदुरुस्त आहे आणि बाळाची आई पण तंदुरुस्त आहे. आता त्यांना फक्त खाऊ पिऊ घाला आणि
मग हो डिस्चार्ज कधी भेटन मग? उद्याच उद्या जाऊ शकतो काय?
नाही नाही मिस्टर अर्जुन कंजूस आहे, सीझरची बाई आहे, कमीत कमी जास्तीत जास्त 7 दिवस, एक हप्ता तर ठेवावंच लागणार आहे. एक हप्ता तुम्ही ठेवा, नंतर तुम्ही जाऊ शकता. एक हप्ता तर कंपल्सरीच आहे सीझरच्या बाईला, ताईचं सीझर आहे म्हणून म्हटलं. नॉर्मल राहिलं असतं तर तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज.
चालन चालन, ठीक आहे.
चला आता हा शांततेनं राहा मस्त, आता ताईची तब्येत ठीक आहे, चला हा काही काळजी करू नका, ठीक आहे.
चांगलं लागते मनीषा, कशी आहे तब्येत?
हो चांगलं लागते. आणि अर्जुनजी माझ्या आईला फोन नाही केला का? माझ्या आईला सांगून द्या ना फोन करून, माझ्या आई बाबांना, माझी आई काळजी करत असणार. अरे हो अर्जुन, फोन कर बरं तिच्या मायला, फोन करून सांगून दे झाली म्हणा डिलिव्हरी, सांगून दे. कालही तिच्या मायचा फोन आला होता, दे सांगून, करून घे फोन, दे सांगून.
चाल आई, मी तिकडूनच फोन करून देतो, मिठाई घेऊन येतो. तू आराम कर मनीषा, काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, आराम कर फक्त. फोन करतो मी, आईले फोन करतो, बाबालाही फोन करतो आणि तिकडूनच मिठाई घेऊन येतो. तू काही खाशील काय?
ए अर्जुन काही नको, काही नाही खाणार ते आता 24 घंटे काही नाही, काही नाही द्यावा लागत.
आई असं असते काय, 24 घंटे काहीच नाही?
हो ते सीझरचं राहते ते 24 घंटे काही नाही द्यावा लागत ते. हो
चाल मग मी जातो. हा फोन करून देतो आईले आणि मिठाई घेऊन येतो. हं? आराम कर, आराम करतो.
हो करून द्या आईला फोन. मनीषा बाई दुखते का हो? हो हो आई दुखते, खाली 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 दुखते. हल नको, हल नको, हल नको बिलकुल, तशीच राह, तशीच राह, तशीच राह. ते एक दिवस दुखूनच ते आता, हल नको, अजून धागे दुगे निष्ठन, हल नको. जवळ कायले फोन करून राहिले गड्या. हा हॅलो.
हा मामीजी, मी अर्जुन जवाई जवाई बोलून राहिलो अर्जुन.
बोला न, बोला न जवाई बुवा, बोला बोला. काय करते मनीषा?
झोपली आहे मनीषा, झोपली आहे, आराम करते.
आराम करते? काहून काय झालं? आज सोनोग्राफीले गेले होते ना, काय झालं मग?
अरे मामीजी, हो झालं म्हणतो, डिलिव्हरी झाली, झाली डिलिव्हरी. आला नन्ना मेहमान आला आपला. हो <laughs>
काय बोलता जवळ बुवा, असं अचानक? तुम्ही तर सोनोग्राफी करायला गेले होते. आता कालच मनीषासोबत बोलणं झालं, आई म्हणे उद्या सोनोग्राफी आहे म्हणे आणि 10 तारीख सांगितली म्हणे. 10 तारीख सांगितली म्हणे आणि झाली म्हणता डिलिव्हरी. कशी काय, नॉर्मल झाली का? अशी अचानक कशी काय?
सांगतो मामीजी, ते असं झालं का सोनोग्राफी करायलाच गेलो होतो. सोनोग्राफी करायला घेतलं तर डॉक्टर म्हणते का, डॉक्टरीन म्हणते का झाला म्हणते, बाळाचा टाइम झाला म्हणते, बाळाची वेळ झाली म्हणते, 10 मिनिटात सिजर करायला लागते म्हणते ताबडतोब.
अमाय बाई जवाई बुवा, खरंच? मग मग 10 मिनिटात केलं काय?
हो मामीजी हो, 10 मिनिटात केलं. 10 मिनिटात सिजर नाही केलं तर बाळ अंदर लेटरिन करून घेईन म्हणे, मग बाळ मरू शकते म्हणे, असं तसं म्हणून सिजर करून टाकलं मामीजी, सिजर करून टाकलं.
चला बरं ठीक आहे. मग कशी आहे बाळाची तब्येत मनीषाची?
चांगली चांगली मामीजी, एकदम चांगली, दोघांची तब्येत चांगली. बाळ मस्त झोपला, झोपला मस्त तो, आणि मनीषा आराम करून राहिली, दोघंही चांगले आहे.
बरं ठीक आहे. मग दवाखान्यात किती दिवस आहे तुम्ही आता? 7 दिवस तर आहात मग दवाखान्यात नाही बुवा?
हो मामीजी.
चला मग येतो आम्ही मामाजी आणि मी.
या या मामीजी, हो चला ठेवतो मग.
हो हो ठेवा ठेवा. पाय 29ले जातो म्हणून तिथं 10ची तारीख होती, 29ले 9वा महिना लागणार होता आणि 8व्याच महिन्यात कसं काय झालं बापा? ज्याचं टेन्शन होतं तेच झालं. चला आता मनीषाच्या बाबाला पाहतो, ग्रामपंचायतीतच असन ते, त्याईले उचलतो आणि घेऊन जातो यवतमाळले. चला म्हणतो पावाले काय झालं, नातू होय का नातीन होय तर.
देऊन दिलो आई, सगळे देऊन दिलो पेढे.
इकडे नाही आणला मग एखादा डब्बा? आता तुझे सासू सासरे बी येतील तर ते द्यावा लागन ना.
पुरा एक डब्बा संपून गेला आई, मी एकच डब्बा आणलो होतो. मला वाटलं नर्स आले आणि डॉक्टरीनले द्यावा लागन, म्हणून सारेले देऊन दिलो आई, सगळ्या वार्डातल्या नर्स आईले, पेशंटले, सगळे देऊन दिलो. एकच डब्बा आणलो होतो, संपून गेला.
राहू दे आता, जाऊ दे, होते ठीक आहे. ते सासू सासरे मग काही येऊन राहिले आता?
आता येतो म्हणे माझी सासू म्हणे, येतो म्हणे, तर आता आजच येतीन ते, दोघं येतीन आजच.
हो ठीक आहे ठीक आहे. अरे हो पाय रे अर्जुन, त्या बाबाला फोन करायचा राहिला, वावरात होते आपण आलो होतो.
केलाच नाही काय ऐकून, करून देवाला पाहिजे होता ना.
आता मी जाईले फोन केला होता, तर तिच्या संग बोलली आणि तू आला. आता त्या बाबाला करून देतो, त्याले सांगून देतो.
सांगून दे, सांगून दे ते बाबाले सांगून दे ना, चिंता करतीन बाबा, मग घरी येईन तो. तसा मी जातोच म्हणा, तसा मी संध्याकाळच्या जातोच मी. मग तो डब्बा आणून द्यायला लागन का? इथंच इथंच जाऊशील का घरी चालशील?
आता इथंच जेवा लागन ना, आता हिच्या संग थांबा तर लागन इथंच. तर घरी येईन एकटं ठेवून काय, तर हिची माय काय माहीत आता पायते न जाते का राहते, तर ते राहीन तर बरं होईन मग. ते इथं तर मी तिथं, ते अंगपाय धुवायला जाईन तर मी इथं पाहीन. तर माहीत नाही बाबा आता तिच्या मनावर आहे, आपण कसं म्हणू राहून जा बाई का काही म्हणून, नाही का अर्जुन?
पाहून घेऊ आई, सांभाळून घेऊ आपण. तिची आई राहीन तर राहू देजो, नाही जाईन तर जाऊ देजो, आपण आपलं सांभाळून घेऊ.
हो ना तेच तर, तिला कायले जबरदस्ती राहा बाई राहा बाई नाही.
हो बरोबर आहे, आपल्या घरच्या आहे तो, त्याच्या घरच्या तर नाही आहे. आपल्या घरच्या आहे तर आपल्याला सांभाळायला लागेल ना.
हो मग. आई बाबा या.
हं, या या भाऊ बाई, या या, लवकरच आले ना. हं, काय करता मग इन बाई, जवाई बुवानं बातमीच तशी ऐकवली आणि जसा फोन ठेवला ना तसा मी यायले बोलावाले गेली आणि पटकन लगेचच निघालो इकडे, तर येऊन पोचलो लवकरच. चांगलं केलं, चांगलं केलं. हा आले तर मस्त केलं, चांगलं केलं. पा मग आपली धनाची पेटी. असं असं धनाची पेटी आली काय? अरे वा रे वा, मजा आहे मग तर.
मस्त, एकदम मस्त झालं. बेटी पहिली बेटी धनकी पेटी, मस्त झालं. लक्ष्मी आली घरामध्ये बाई, लक्ष्मी आली.
हो ना भाऊ, तेच तर लक्ष्मी आली ना घरामध्ये. हा आता नवं साल लागूनच, आता नवा सालाच्या पहिलेच येऊन गेली. चला मग या, पा ना, पा बाईले पा, झोपली मस्त. झाली तेव्हापासून झोपलीच आहे. का होय, कुठं आली तू? उजिळात आली तू, कुठं अंधारात होती तू? का होय, का होय, अंधार होता तिथं, तिथं अंधार होता, आता उजीड उजीड दिसते. हा का होय? पाहून घ्या बाई, झाली तवाची झोपली हाय. हा झाली तवा जराशी किरकिर लढली बापा 10 मिनिट, आणि तवाची झोपलीची झोपलीच आहे. आणि तुम्ही आले, तुम्ही हातात घेतलं तर पा कशी उठली. हो ते तसंच राहते, आईची माय आली हो ना म्हणून उठलो आम्ही. डॉक्टरीन बाईच्या यानं झालं बाई कमलाबाई, नाही तर पोरगं होत होतं. 9 महिने 9 दिवस पुरे घेतले असते ना तर पोरगं होत होतं. ह्या डॉक्टरीनं 8 महिने पुरे होऊ नाही दिले तर काढून घेतलं, म्हणून पोरगी झाली. तसं काही नसते इन बाई, पोरगी ना पोरग तर 8 महिने झाले म्हणून काय झालं आता? पोरगी ना पोरग जे निश्चित व्हायचं ते चौथ्या ना पहिल्या महिन्यापासूनच होऊन जाते, दुसऱ्या चौथ्या पाचव्या महिन्यात तर होऊनच जाते तयार, पोरगी आहे की पोरग आहे. असं थोडी आहे का 9 महिने झाले असते तर पोरग झालं असतं ना 8 महिने झाले तर पोरगी झाली, असं नाही इन बाई, ते तसं नसते. नाही पण तारीख तिनं 10चीच दिली होती ना, पोराची तारीख होती ते बरोबर 9 महिने 9 दिवस भरणार होते 10 तारखेला जर झाली असती तर. आणि तिनं पहिलेच सोनोग्राफी करायला नेलं आणि सिजरच दिलं करून पहिलेच, म्हणून ते पोरगी झाली, आता पोरगच होत होतं. नाही नाही इन बाई, तसं नाही, आला असं वेळ आता त्याचं त्याले समजते. आता तंदुरुस्त नाही काय? पहा बरं पोरगी किती तंदुरुस्त आहे, वाटते का कमी दिवसाची आहे म्हणून? बिलकुल वाटत नाही. हो तरी बी बाई 9 महिने पुरे घेतले असते ना अजून तंदुरुस्त राहिली असती. तसं काही नसते इन बाई, तसं नसते काही. बरं मग आता किती 7 दिवस ठेवू ना आता इथं दवाखान्यात नाही? हो बाई म्हणे डॉक्टरीन तर 7 दिवस राहीन म्हणे, 7 दिवस राहीन म्हणे, 8व्या दिवशी सुट्टी देईन म्हणे. हो शिजरचं ठेवतेच बाई 7 दिवस. तर मग मी कशी म्हणतो इन बाई, हो कसं म्हणतो का आता आता घरी नेल्यापेक्षा मी आनंदपूरलेच घेऊन जातो ना, सुट्टी झाली इथून का नाही का, तिथं करतो मग मी 1 2 3 महिने, मग 3 महिने झाले का मग आणून देईन मग घरी तुमच्यावाल्या. हं? कसं जमन काय आता? पाहीन बाई, आता डिलिव्हरीची बाई, आता तुम्ही गाडीनं धक्काबुक्की खात तेवढ्या दूर न्यान काय, त्याच्यापेक्षा राहू द्या ना 2-3 महिने, 1 महिना राहू द्या घरी आमच्या, मग तुम्ही घेऊन जा 2-3 महिने ठेव जा मग. कायले धक्काबुक्की, आम्ही स्पेशल गाडी करू ना, इथून सुट्टी भेटली दवाखान्यातून का स्पेशल गाडी करून आपल्या डायरेक्ट आनंदपूरले.
तिथंच करतो मग मी. तशी हो तशी पहिली डिलिव्हरी मायच्याच घरी राहते तशीच म्हणतो मी. आता मी येणारच होती बरं, मी 29 तारखेला येणार होती आणि इले घेऊन जात होती, पण हे मधातच होऊन गेलं. नाही तर मीच करतो डिलिव्हरी, मीच करतो महापोरीची पहिलीवाले. करा ना बा, आता मी काय म्हणतो नका करू, करा करा, तुमचाही हक आहे, तुमचाही अधिकार आहे, तुमचीही खुशी आहे, करा पहिली डिलिव्हरी तुम्ही करा. आता ते मंदात झालं म्हणून आम्ही करून घेतलं, आता समोरचं तुम्ही करा. इथून 7 दिवसात सुट्टी झाली का घेऊन जा, पाहिजा मग. हो आणि किती रुपये लागले आपले शिजरले की? ते जाऊ द्या ना, जाऊ द्या, आमचं वय लागले लागले तर काय झालं, आमची सून होय, आमची नातीन होय, आम्ही लावले तर काय होते. आता समोरचा खर्च जो खावा पिवाचा आहे तो तुम्ही लावजा. बरं चला ठीक आहे.
अरे कमला, निघायचं काय मग, चालतं काय? चाल मग लवकर, उशीर झाला मग जावाले आपल्याला रात होईल.
अहो मी काय म्हणतो इकडे या.
हो बोल, काय म्हणतो?
तर मी काय म्हणतो की मी राहतो म्हणतो आता 7 दिवस सुट्टी होईपर्यंत. सुट्टी झाली का मग डायरेक्ट आपल्या घरीच घेऊन जाऊ आनंदपूरले, अशी म्हणतो बा. इनबाई बी आहे, आम्ही दोघ्या जणी राहतो इथं दवाखान्यात. हं? हो हो भाऊ राहू द्या राहू द्या, इनबाईले राहू द्या इथं, मला सोबती होईन. ह्या अंग धुवायला जाईन तर मी राहीन इथं, मी अंग धुवायला जाईन तर ह्या राहीन इथं.
बरं बरं राय मग, तू राहतं काय तर. बरं मी जाऊ का मग?
हो तुम्ही जा.
हा काय म्हणते मग पापाची पोरी?
हा ना, आजी जवळ गेली तर कशी उठून गेली. हं?
बरोबर आहे ना इन बाई, बरोबर आहे ना, तसं तर राहते. हा आजी आजोबाचा जास्त लाड राहते लेकराले.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे.
बेटा मनीषा कसं बाई, सगळं ठीक आहे ना? बरोबर लागते ना बेटा, चांगलं लागते ना?
हो बाबा चांगलं लागते ना.
बरं बाई मग हाय आता तू आई हाय आणि तुझी सासू या दोघ्या जणी हाय, आता काळजी करू नको. हा मी जातो. हा
हो हो बाबा ठीक आहे.
चला मग इन बाई, येतो मी. हा.
हो हो भाऊ या या. आई अजयाला फोन केला? अमा नाही हो, राहिलं बाई, त्याला अजालाही फोन नाही केला, कमलेशलाही फोन नाही केला. कर ना आई, अजयाला फोन कर ना, सांग ना त्याला फाशी झाली म्हणून. हो हो करतो करतो बाई, त्यालाही फोन करतो आणि त्या मामालाही फोन करतो.